नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्स या तीन इंडेक्समध्ये वीकली आणि डेली टाइम फ्रेममध्ये विश्लेषण करणार आहोत. या विश्लेषणामुळे आपल्याला या तीन इंडेक्स सोबतच ओव्हरऑल मार्केटमध्ये पुढील आठवड्यात कशा प्रकारे मुवमेंट होऊ शकते, कुठे सपोर्ट घेतला जाऊ शकतो, कुठे रेझिस्टन्स फेस केला जाऊ शकतो, चालू असलेला ट्रेंड असा चालू राहिला तर कोणती टार्गेट्स बघायला मिळू शकतात, जर रिव्हर्सल येणार असेल तर ते कोणत्या लेवलपासून येऊ शकतं, यासारख्या अनेक विषयांचं अतिशय विस्तृत असं विश्लेषण आजच्या व्हिडिओमध्ये आपण करणार आहोत. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे आणि आपण सर्वांनी तो शेवटपर्यंत अजिबात स्किप न करता पूर्ण बघावा. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला काही गोष्टींची तुम्हाला माहिती सांगायची आणि त्यामध्ये सर्वात पहिली माहिती सांगायची आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲपबाबत. आता शेअर मार्केट मराठीचं जे ॲप आहे हे अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्हीही प्लॅटफॉर्ममध्ये उपलब्ध आहे. ते तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. या सर्व्हिसेसमध्ये आपले फ्री कोर्सेस असू देत, प्रीमियम ग्रुप असू दे किंवा पेड कोर्सेस असू देत, सर्व गोष्टी आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध आहेत. त्याचसोबत आता आपण जी दररोज लाईव्ह सेशन घेतो या लाईव्ह सेशनचे अलर्ट सुद्धा ॲपच्या नोटिफिकेशन मार्फत दिले जात आहेत. तर त्यामुळे तुमच्याकडे ॲप असणं आता आवश्यक आहे. जर तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचसोबत या व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये जी पहिलीच कमेंट आहे, पिन कमेंट, त्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत. तर हे झालं ॲपविषयी. आता आपण पुढे जाऊया आणि आपल्या पेड कोर्सेस विषयी अगदी थोडक्यात माहिती बघूया. आपला जो नवीन कोर्स आहे आत्मा कोर्स, ज्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल ॲनालिसिस आणि मॅथमॅटिक्स यांच्या साहाय्यानं मार्केटचं विश्लेषण करायला शिकतो. हा कोर्स आणि ह्या कोर्ससह उरलेले आपले जे कोर्सेस आहेत, मनी मशीन कोर्स असेल, ऑप्शन Trading कोर्स असेल किंवा या दोन कोर्सेसना एकत्र करून केलेला कॉम्बो कोर्स असेल, या सर्व चारही कोर्सेसच्या जुलै दोन हजार पंचवीस बॅचसाठी प्रवेश सध्या सुरू आहेत. तुम्हाला जर ह्या कोर्सेस विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवावा. तुम्हाला रिप्लायमध्ये या सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज शुक्रवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली आणि पुढील आठवड्यात कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टी फिफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकता की निफ्टी फिफ्टीमध्ये आज थोडंसं अगदी फ्लॅट किंवा थोडंसं किंचित गॅप डाऊन ओपनिंग बघायला मिळालं, फ्लॅटच होतं. त्यानंतर काय झालं, ओपनिंग झाल्यानंतर पहिल्यांदा थोडं वर जायचा प्रयत्न झाला, मात्र आपण पंचवीस हजार एकशे तीस ची जी लेवल दिलेली होती, जी ब्रेकआउट लेवल होती, जी पूर्वी आपण बघू शकतो की ब्रेकआउट होतो असं वाटून पुन्हा वर गेलं होतं, तर ती लेवल जी आहे त्याचा रेझिस्टन्स घेऊन खाली आलं होतं. आजच्यासाठी मी काय केलं होतं, ही लेवल दिलेली होती. ही लेवल जर ब्रेक झाली तर खाली आपल्याला हे पहिलं आणि हे दुसरं टार्गेट येऊ शकतं असं सांगितलेलं होतं. आणि हे जे टार्गेट दिसतंय हे लॉंग टर्मचं टार्गेट होतं. तर ह्या पद्धतीनं आपण इथे जर बघितलं तर आज ज्या पद्धतीनं सेलिंग आलं आणि जे आपले प्रीमियम ग्रुपचे किंवा पेड कोर्सचे सदस्य असतील तर त्यांना लक्षात आलं असेल की आज कोणती तिथी आहे आणि कशामुळे आज एवढं मोठं सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तर सहज तुमच्या लक्षात आहे, आज कुणीही लाईव्ह सेशनमध्ये आठवण केली नाही. जर तुमच्या लक्षात असेल तर तुम्हाला म्हणजे लक्षात येईल की आज कशामुळे एवढं सेलिंग झालं, आज तिथी कोणती आहे, कृपया बघा आणि कमेंटमध्ये अवश्य सांगा. तर एक मोठं सेलिंग आज आपल्याला बघायला मिळालं. त्यानंतर हे सेलिंग सुद्धा मी सांगितलं होतं की साधारणपणे पंचवीस हजार आणि खाली चोवीस हजार नऊशे पन्नास याच्या आसपास आपल्याला कुठेतरी पॉज होईल आणि ह्याच्या आसपास आपल्याला कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न बघायला मिळेल. छोटासा का होईना डब्ल्यू पॅटर्न आपल्याला इथे बघायला मिळाला आणि त्यानंतर आपण इथे बघू शकतो की सगळे डब्ल्यू पॅटर्नच होताना आपल्याला दिसत आहेत आणि हळूहळू थोडं थोडं वर येताना आपल्याला किंमत दिसायला लागली आहे. तर ज्या पद्धतीनं प्रेडिक्ट केलं होतं त्या पद्धतीनंच मार्केटमध्ये आज मुवमेंट आली. आता त्यापूर्वी काय झालं होतं थोडक्यात बघूया, कारण आज शेवटचा दिवस आहे आठवड्याचा. तर मी तुम्हाला आठवत असेल की साधारणपणे चौदा तारखेला आपण हे सांगितलं होतं की आत्ता झालं एवढं सेलिंग झालं, आता इथून काय होऊ शकतं, रिव्हर्सल येऊ शकतं. कोणत्या लेवलपर्यंत जाऊ शकतं, तर ह्यात ही तीन टार्गेट दिलेली होती, वर ह्या दिशेनं जाऊ शकतं आणि हा जो झोन दिसतोय ह्या झोनमध्ये आपल्याला जाऊन रिव्हर्स होऊ शकतं. रिव्हर्स म्हणजे काय, ह्या झोनमध्ये जाऊन परत किंमत खाली येऊ शकते. आणि तुम्हाला मला इथे दाखवायला अतिशय आनंद होतोय की आपल्या लेवलला बरोबर रिस्पेक्ट करत ह्याच एरियामधनं रिव्हर्स झालेला आहे. आणि हे आपण कशामुळे करू शकलो, तर ॲस्ट्रो लेवल्समुळे हे आपल्याला शक्य झालं. आपण ज्योतिषशास्त्राच्या साहाय्यानं ह्या लेवल्स सांगतो आणि त्यानुसार इथे चौदा तारखेनंतर रिव्हर्सल येणार म्हणून तुम्हाला पंधरा तारीख महत्वाची दिली होती, ज्यामध्ये आपल्याला प्लस मायनस वन डे असं सांगितलेलं होतं. म्हणजे चौदा तारीख, चौदा तारखेला आपल्याला हा थोडासा युटर्न आला, पंधरा तारखेला आपल्याला तेजी बघायला मिळाली आणि या पद्धतीनं सोळा तारखेला पण तेजी झाली आणि त्यानंतर सतरा तारखेला आपल्याला पुन्हा सेलिंग चालू झालं. म्हणजे पंधरा तारीख प्लस किंवा मायनस वन डे म्हणजे चौदा, पंधरा, सोळा या तीन दिवस आपल्याला काय झालं, एक छोटंसं रिव्हर्सल बघायला मिळालं. आणि त्यानंतर आज सतरा तारखेला मग पुन्हा सेलिंग, कारण हे तीन दिवस संपले रिव्हर्सलचे, त्यानंतर मग पुन्हा सेलिंग आपल्याला बघायला मिळालं. तर ह्या पद्धतीनं आपल्याला मार्केटमध्ये जे विश्लेषण केलं होतं ते आता तुमच्या लक्षात आलं असेल. त्याचबरोबर इथे आता तुम्ही जर बघितलं तर आपल्याला हेड अँड शोल्डर पॅटर्न तयार झालेला दिसतोय. हा जो आहे हा हेड अँड शोल्डर पॅटर्न आहे, बरोबर. तर ह्याला ट्रिपल टॉप पॅटर्न म्हणतात किंवा हेड अँड शोल्डर पॅटर्न म्हणतात. तर तो बनलेला आहे आणि त्याची नेकलाईन ब्रेक झालेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला खूप चांगलं टार्गेट खालच्या दिशेनं आजच्या आजच मिळालेलं आहे. तर या पद्धतीनं आपण निफ्टी फिफ्टीचं विश्लेषण इथे करू शकतो. तर हे झालं निफ्टी फिफ्टीमध्ये कशा प्रकारे मागच्या काही दिवसात मुवमेंट झाली, कशा प्रकारे आज मुवमेंट झाली. आता मी काय करतोय, ह्या ज्या तीन लेवल आहेत ह्या तीन लेवल मी आता काढून टाकतोय. ओके, तर तीन लेवल, एकच मिनिट. ओके, तर ह्यामध्ये ह्या तीन लेवल आपल्याला काढून टाकायच्या आहेत. तर त्या चुकून सगळ्याच लेवल गेल्या होत्या, त्या मी पुन्हा आणलेल्या आहेत. तर ह्या तीन लेवल काढल्या. त्यानंतर आता ह्या तीन लेवल सुद्धा यांचंही काम झालंय, ही टार्गेट सगळी येऊन गेलेली आहेत, त्यामुळे ह्या तीन लेवल सुद्धा मी काढतो. आणि आता आपल्याला थोडंसं काय लक्षात घ्यायचं आहे की पुढच्या दृष्टीनं बघायचं आहे. तर पुढच्या दृष्टीनं आपल्याला काय दिसतंय, तर पुढच्या दृष्टीनं लॉंग टर्म मध्ये आपल्याला ह्या दोन लेवल दिसत आहेत. खालच्या बाजूला बघितलं तर चोवीस हजार सातशेची लेवल आहे, वरच्या बाजूला बघितलं तर चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तरची लेवल आहे. आता जे काही तीस जून पासून सेलिंग स्टार्ट झालंय आणि टप्प्याटप्प्यानं सेलिंग होतंय, हे आपल्याला कुठपर्यंत येऊ शकतं, तर ह्या झोनपर्यंत येऊ शकतं, चोवीस सातशे पर्यंत जास्तीत जास्त खाली येऊ शकतं. आणि मोठ्या टाइम फ्रेममध्ये इथपर्यंत खाली येऊन, आता ह्याच्यामध्ये कसं असतं की ह्या लेवलला येऊन वर जाऊ शकतं किंवा ह्याच्या थोडंसं खाली येऊन वर जाऊ शकतं आणि थोडं खाली येऊन वर जाऊ शकतं किंवा ह्या लेवलला टच करून वर जाऊ शकतं किंवा ह्या लेवलच्या थोडं खाली जाऊन वर जाऊ शकतं. ह्या झोनमध्ये आपल्याला कुठेतरी, जसं मी तुम्हाला चौदा तारखेनंतर सांगितलं होतं की वरच्या झोनमध्ये येऊन आपल्याला रिव्हर्सल होईल, त्या पद्धतीनं आपल्याला वरच्या झोनमध्ये येऊन हे असं रिव्हर्सल होऊन खाली आलेली दिसते किंमत. आता खालच्या बाजूला आपल्याला दिसतंय की हा झोन जो आहे चोवीस हजार सातशे आणि चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या दोन म्हणजे दोनशे पावणे तीनशे पॉईंटमध्ये, अडीचशे पावणे तीनशे पॉईंटमध्ये आपल्याला काय होऊ शकतं, मार्केट थोडंसं रिव्हर्स होऊ शकतं. आणि तीस तारखेला जे सेलिंग चालू झालंय ते ह्या एरियामध्ये थोड्या वेळासाठी पॉज करू शकतं. तर माझ्या मते आता तुम्हाला लक्षात आलंय, म्हणजे खाली जायला बघितलं तर अजूनपणे अजून साधारण दोन अडीचशे पॉईंटपेक्षा जास्तची खाली म्हणजे जायला जागा शिल्लक आहे. पण आता इथे थोडंसं सावध व्हावं लागेल. मोठ्या टाइम फ्रेममध्ये इथे कुठेतरी डब्ल्यू पॅटर्न आपल्याला दिसू शकतो, तर हे आपल्याला चेक करायचं आहे. तर माझ्या मते आता तुम्हाला पूर्ण आयडिया आली असेल. आता मी काय करतो, आता मी तुम्हाला ह्या सर्व लेवल जे आहेत ना ते हाईड करतो आणि बँक निफ्ट सॉरी निफ्टीचा चार्ट जो आहे हा वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन करतो. वीकली टाइम फ्रेममध्ये ओपन केल्यावर आपल्याला काय दिसतंय, सलग तीन आठवडे आता आपल्याला मार्केटमध्ये सेलिंग येताना दिसतंय. असं सलग तीन आठवडे सेलिंग मागे कधी आलं होतं चेक करा. आपण मागे जाऊन मुद्दाम चेक करूया. सलग तीन आठवड्याचं सेलिंग मी तुम्हाला दाखवतो की आपल्याला इथे तीन आठवड्याचं सेलिंग आलंय, इथे एक आठवडा, इथे दोन आठवडा, इथे एक आठवडा, इथे एक आठवडा, बरोबर, इथे सगळीकडे एक एक आठवडा, इथे तीन आठवड्याचं सेलिंग आलं होतं, म्हणजे फेब्रुवारी महिन्यात आलं होतं. त्यानंतर आता इथे सेलिंग येते तीन तीन आठवडे सलग, बरोबर. पण जनरली काय होतं, तीन एक आठवडे सेलिंग आल्यानंतर छोटासा बाउन्स येण्याची शक्यता असते. कारण मी तुम्हाला एक गोष्ट सांगितली होती, आठवते का बघा, तीस जूनला ज्या वेळेला हे स्टार्ट झालं होतं तेव्हा मी हे सांगितलं होतं की केवढं मोठं सेलिंग येणार आहे त्याच्यावर आपल्याला एम पॅटर्न कोणत्या टाइम फ्रेमवर बनेल ते आपल्याला ठरणार. पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर तीस तारखेलाच बनेल, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर, एक तासाच्या टाइम फ्रेमवर, मग डेली टाइम फ्रेमवर, आणि जर खरोखर खूपच मोठं सेलिंग येणार असेल तर वीकली टाइम फ्रेमवर सुद्धा एम पॅटर्न बनू शकतो, असं मी तुम्हाला सांगितलेलं होतं. आता आपल्याला वीकली टाइम फ्रेमवर फक्त खाली येताना दिसतंय. जर खरोखर एम पॅटर्न बनणार असेल तर थोडंसं आता वर जायला पाहिजे आणि त्यानंतर खाली यायला पाहिजे, तर मग तो एम पॅटर्न होऊ शकेल. तर त्यामुळे आता आपल्याला साधारणपणे ह्या लेवलच्या आसपास चोवीस हजार सातशे ते साधारणपणे चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ह्या आसपास इथे कुठेतरी सपोर्ट घेऊन वर जाताना आपल्याला किंमत बघायला मिळेल असं चित्र दिसतंय. तर माझ्या मते तुमच्या आता लक्षात आलं असेल की हे कशा पद्धतीनं चित्र तयार होतंय. तर हे झालं डे वीकली टाइम फ्रेममध्ये. डेली टाइम फ्रेममध्ये बघा, डेली टाइम फ्रेममध्ये मी सांगितलं होतं तुम्हाला की जर सेलिंग येणार असेल, मीडियम टर्ममध्ये सेलिंग येणार असेल तर डेली टाइम फ्रेममध्ये आपल्याला काय होऊ शकतं, एम पॅटर्न बनू शकतो. इथे बघा तीस तारखेलाच मी सांगितलं होतं की मार्केट रिव्हर्स होणार आहे म्हणून, त्याच दिवशी रिव्हर्स व्हायला सुरुवात झाली, इथपर्यंत खाली आलं, त्यानंतर परत वर गेलं आणि परत खाली आलं, इथे एम पॅटर्न तयार झाला. म्हणजे डेली टाइम फ्रेमवरचा एम पॅटर्न इथे तयार झाला आणि तो आता आपल्याला सेलिंग देऊन खालची खालची टार्गेट्स देतोय. तर आता इथे सुद्धा जर तुम्ही बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की तीस तारखेला आपण प्रेडिक्ट केलं होतं ते बरोबर आलं, त्यानंतर दहा तारखेला प्रेडिक्ट केलं होतं ते बरोबर आलं. दहा तारखेपर्यंत काय होत होतं, किंमत वर चालली होती, बरोबर, खाली येत नव्हती जास्त. आणि मी दहा तारखेचं काय सांगितलं होतं की दहा तारखेचा हाय किंवा लो तुम्हाला सांगेल, इंडिकेशन देईल, ब्रेकआउट येईल का ब्रेकडाऊन होईल ते. इथे ब्रेकडाऊनची हिंट मिळाली आणि त्यानंतर केवढं मोठं ब्रेकडाऊन झालं आतापर्यंत तुम्ही चेक करू शकता, बरोबर. तर ते सर्व झालं. त्यानंतर चौदा पंधरा सोळाचं हे प्रेडिक्शन आपण केलं होतं, बरोबर. त्यानंतर आता पुन्हा खाली येत आहे. तर अशा पद्धतीनं मार्केटमध्ये ह्या सगळ्या मेजर पॉइंटला आपण प्रेडिक्ट केलेलं होतं की काय काय होणार आणि त्या पद्धतीनं इथे एम पॅटर्न म्हणून सेलिंग देखील आलेलं आहे. आता हे सेलिंग कुठपर्यंत येऊ शकतं ते सगळं तुम्हाला सांगितलेलं आहे. तर माझ्या मते निफ्टीचं पूर्ण अनालिसिस आता तुमच्या डोक्यात आलं असेल. आता आपल्याला निफ्टीमध्ये थोडंसं आणखीन खाली जाऊ शकतं आणि त्यानंतर थोडा एक बाउन्स येऊ शकतो अशा प्रकारचं चित्र दिसायला लागलंय. हे झालं निफ्टीचं अनालिसिस. आता आपण काय करूया, निफ्टीचं अनालिसिस बंद करून टाकूया आणि बँक निफ्टीमध्ये येऊया. बँक निफ्टीमध्ये आपल्याला आज त्यासाठी काय सांगितलं होतं, खाली येताना ही लेवल जर तुटली तर आपण ह्या लेवलपर्यंत येऊ शकतो असं सांगितलं होतं, बरोबर. म्हणजे थोडक्यात हा एरिया जो होता ना हा सपोर्ट एरिया होता, बरोबर. आज काय झालं, आज एकदम गॅप डाऊन ओपन झालं. मग ज्यावेळेला एखाद्या लेवलच्या वर किंमत होती आणि अचानक त्या लेवलच्या खाली गेली, जो एरिया पूर्वी सपोर्ट म्हणून काम करतो तोच एरिया मग काय म्हणून काम करायला लागतो, रेझिस्टन्स म्हणून काम करायला लागतो. इथे तुमच्या लक्षात आलं असेल की इथे रेझिस्टन्स झाला, आज गॅप डाऊन ओपन झालं, आपण या रेझिस्टन्सला आलो, रिस्पेक्ट दिला, टच केलं आणि मग किंमत खाली गेली. थोडा वेळ इथे थोडं साईडवेज होताना दिसली होती, त्यानंतर पुन्हा सेलिंग आलं आणि मग आपण इथे बघू शकतो की किंमत साईडवेज झालेली आहे. बँक निफ्टीचा विचार केला तर बँक निफ्टीमध्ये मात्र अजून खाली जायला स्कोप आहे. कुठपर्यंत खाली जाऊ शकतं तर बँक निफ्टी आपल्याला खाली जात असताना मी मुद्दाम इथे लेवल काढलेल्या नाही आहेत, पण ह्या लेवल तुम्ही लक्षात ठेवा. साधारण छप्पन्न हजार पन्नासची ही जी लेवल आहे ह्या लेवलपर्यंत आपल्याला खाली येऊ शकतं आणि ह्याच्या खाली गेलं तर मात्र आपल्याला पंचावन्न हजार सातशे पन्नास पर्यंत खाली येऊ शकतं. म्हणजे बँक निफ्टीमध्ये अजून खाली जायला स्कोप आहे. निफ्टीमध्ये जो स्कोप आहे तसाच बँक निफ्टीमध्ये पण स्कोप आहे. पण निफ्टी आता काय आलंय, आपल्याला ह्या लेवलच्या जवळ आलंय, बँक निफ्टी अजून वर आहे, त्यामुळे बँक निफ्टीमध्ये आणखीन सेलिंग व्हायला आपल्याला संधी दिसते. पण त्याच्यासाठी आपल्याला काय लक्षात ठेवलं पाहिजे, निफ्टीनं पण साथ दिली पाहिजे. निफ्टी जर खाली जाणार असेल तर बँक निफ्टीला आपल्याला ह्या ही टार्गेट्स येताना बघायला मिळू शकतात. कदाचित काय होईल, निफ्टी आपल्या सपोर्ट घेईपर्यंत बँक निफ्टी आपल्याला ह्या लेवलपर्यंत कदाचित येऊ शकतो आणि इथून कुठेतरी मग आपल्याला कदाचित डब्ल्यू पॅटर्न बनू शकतो, ते बघायला लागेल. पण ह्या दोन लेवल लक्षात ठेवा, छप्पन्न हजार पन्नासची लेवल आहे आणि पंचावन्न हजार सातशे पन्नासची लेवल आहे. अशा ह्या दोन लेवल आहेत. इथपर्यंत लॉंग टर्मच्या दृष्टीनं बँक निफ्टी खाली येऊ शकतं, ही गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची आहे. तर आज कसं मुवमेंट झाली ते सांगितलं, कुठपर्यंत येऊ शकतं ते सांगितलं. आता वीकली टाइम फ्रेमवर आपल्याला काय दिसतंय ते चेक करूया. बँक निफ्टीचं वीकली टाइम फ्रेम मधला चार्ट मी आता ओपन करतोय. ओके, तर इथे वीकली टाइम फ्रेम मधला चार्ट ओपन झालाय.
आपण काय करूया, या दोन लेवल आहेत या मी काढून टाकतो. ओके, या लेवल आहेत या काढून टाकूया. ओके, आता इथे सुद्धा काय झालंय आपल्याला लक्षात येईल बघा, सलग तीन आठवडे आणि हा आठवडा जो आहे ना हा थोडा जास्त रिस्की झालाय. याचं कारण इथे शूटिंग स्टार पॅटर्न बनलाय. इथे काय होतं आपल्याला हा हॅमर पॅटर्न होता, म्हणजे तसा आपल्याला फार निगेटिव्ह नव्हता. इथे थोडंसं काय झालं होतं, इथे थोडीशी डोजी टाईप शूटिंग स्टारच होती ही कॅन्डल पण, पण थोडी डोजी टाईप होती, कारण थोडं खालच्या बाजूला त्याचं शॅडो जास्त होती. इथे तुम्हाला खालच्या बाजूला शॅडो दिसत नाही, त्यामुळे ही चांगली पॉवरफुल आपल्याला काय दिसते, ही पॉवरफुल आपल्याला सेलिंगची कॅन्डल दिसते. याचा लो तुटला तर आणखीन खाली येऊ शकतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी तुम्हाला इथे दाखवतो, साधारणपणे हा जो एरिया होता पूर्वीचा, बरोबर, तर हा आपल्याला खूप खाली आहे अजून, पण हा जो एरिया आणि हा एरिया आहे साधारणपणे आपल्याला, ओके, तर हा एरिया जो आहे ना इथेपर्यंत आपल्याला काय दिसतंय, हा एरिया सपोर्टचा दिसतोय, पण त्याच्या थोडंसं वर इथपर्यंत येऊ शकतंय असं मला वाटतंय की पंचावन्न हजार सातशे पन्नासच्या आसपास किंवा छप्पन्न हजार पन्नासच्या आसपास, ह्या आसपास कुठेतरी सपोर्ट घेऊ शकतं असं वाटतंय. ॲक्च्युअल चार्टवरचा सपोर्ट बघितला तर भरपूर खाली आहे अजून. ओके, तर ही गोष्ट आपल्याला इथे लक्षात ठेवली पाहिजे. तर त्यामुळे चार्टवरचा सपोर्ट खाली जरी असला तर त्याच्यावरच थोडासा एक बाउन्स येऊ शकतो असं चित्र आपल्याला इथे दिसतंय. आता आपण डेली टाइम फ्रेमवर जाऊन चेक करूया. डेली टाइम फ्रेमवर जर तुम्ही बघितलं तर डेली टाइम फ्रेमवर तुम्हाला काय दिसतंय, मी थोडं झूम करतो. इथे बघा आपल्याला तीस, अ, दोन जूनला पहिलं काय झालं, तीस जूनला सेलिंग आलं, पण लगेच इथे वर आलं होतं, म्हणजे जसं निफ्टीमध्ये झालं तसं झालं नव्हतं, बरोबर. तीस जूनचा जो हाय होता हा हाय साधारणपणे सत्तावन्न हजार सहाशे चौदा होता आणि इथे सत्तावन्न हजार सहाशे अठ्ठावीस, म्हणजे इथे दोन जुलैपासून आपल्याला काय झालं, सेलिंग चालू झालं असं म्हणावं लागेल. त्यामुळे इथे दोन जुलैपासून सेलिंग झालं, परत वर आलं, पण इथे काय झालं, थोडंसं आपल्याला ह्या लेवलला ना ब्रेकआउट दिलं नाही बघा. ओके, ह्या लेवलला ब्रेकआउट दिलं नाही आणि परत एक बाउन्स आला, असं आपल्याला इथे होताना बघायला मिळतंय, बरोबर. तर त्यामुळे इथे एकूण तीन वेळा टॉप बनला आणि मग फायनली आपल्याला आज ब्रेकडाऊन बघायला मिळालंय आणि मग ह्या लेवलला छप्पन्न हजार सहाशेच्या लेवलचा रेझिस्टन्स आज अखेर घेतला आणि खालच्या बाजूला क्लोजिंग आलंय. आता इथे काय झालंय, ही जी गॅप होती ही गॅप आता भरायला येऊ शकतं, बरोबर. त्यासाठी आणखीन थोडंसं खाली येऊ शकतं आणि ती एकदा गॅप भरल्यानंतर मग किती खाली जाऊ शकतं, तर ते सुद्धा सांगितलं. ह्या ही कॅन्डल जी आहे ना, ह्या कॅन्डलच्या आसपास आपल्याला सपोर्ट घेतला जाऊ शकतो. अशा प्रकारचं चित्र आपल्याला आता दिसतंय. तर हे झालं निफ्टी बँकमधलं वीकली आणि डेली टाइम फ्रेममधलं विश्लेषण. आता आपण काय करूया, आता आपण शेवटच्या इंडेक्सवर येऊया ज्याचं नाव आहे सेन्सेक्स. सेन्सेक्समध्ये काय झालं, सेन्सेक्समध्ये तुम्हाला ही लेवल दिलेली होती, ह्याच्या खाली जर टिकलं तर काय होईल, सेलिंग कंटिन्यू होईल. ओपन त्याच्या खालीच झालं, वर यायचा प्रयत्न झाला आणि मग सेलिंग कंटिन्यू होताना बघायला मिळालं. इथे सुद्धा निफ्टी बँक निफ्टी प्रमाणेच दुपारच्या सत्रात मग थोडंसं साईडवेज मुवमेंट बघायला मिळाली. तर हे झालं सेन्सेक्समध्ये आज कशा प्रकारे मुवमेंट झाली. आता आपण काय बघणार आहोत, आता आपण ही लेवल काढून टाकूया. आता आपण इथून पुढे पुढच्या आठवड्यात कुठपर्यंत खाली जाऊ शकतं, तर खाली जायला सेन्सेक्समध्ये ह्या दोन लेवल अजून शिल्लक आहेत, म्हणजे एक्क्याऐंशी हजार चारशे पंचवीस पर्यंत खाली येऊ शकतं आणि त्याच्याही खाली आलं तर एक्क्याऐंशी हजार पन्नास पर्यंत येऊ शकतं. अशा प्रकारच्या दोन लेवल आपल्याला खाली येताना दिसत आहेत. म्हणजे तसं बघायला गेलं तर जवळजवळ इथपासून इथपर्यंतचा विचार केला तर खाली यायला अजून जवळजवळ सातशे पॉईंटचा स्कोप आहे. आता एवढे सातशेच्या सातशे पॉईंट येईल का खाली हे सांगणं अवघड आहे. काय होऊ शकतं, इथून येऊन इथनंच वर जाऊ शकतं, म्हणजे ह्या लेवलला टच करून याच्या जवळपासनं वर जाऊ शकतं किंवा थोडंसं खाली येऊन वर जाऊ शकतं आणि थोडं खाली येऊन जाऊ शकतं, ह्या लेवलला टच करून जाऊ शकतं किंवा ह्या लेवलच्या थोडंसं खाली जाऊन मग वर येऊ शकतं. तर अशा प्रकारच्या सर्व शक्यता असतात. त्याच्यासाठी आपण इथून पुढच्या आठवड्यातले दररोजचे व्हिडिओ बघितलेत तर मग काय होऊ शकतं, कुठून होऊ शकतं हे आपण रोजच्या रोज विश्लेषणामध्ये सांगत असतो. सध्या आपल्याला ह्या दोन लेवल लक्षात ठेवायच्या आहेत. तर हे झालं आज काय झालं आणि थोडक्यात इथून पुढे काय होऊ शकतं. आता आपण जाऊया वीकली टाइम फ्रेममध्ये. वीकली टाइम फ्रेममध्ये आपल्याला सेमच आहे जसं निफ्टीचं झालंय. तीन सलग कॅन्डल आपल्याला रेड बनताना दिसत आहेत आणि मागच्या बऱ्याच दिवसांनंतर, बऱ्याच महिन्यांनंतर आपल्याला अशा सलग तीन रेड कॅन्डल आपल्याला झालेले आहेत. थोडंसं आणखीन खाली येऊ शकतं. आता तुम्ही इथे बघितलं तर तुमच्या लक्षात येईल आपल्याला चार्टवर सुद्धा हा एरिया सपोर्टचा दिसतोय. त्याच्या थोडासा वर इथे मी ऍक्च्युली ॲस्ट्रो लेवलनुसार सांगतोय, पण चार्टवर सुद्धा आपल्याला दिसतोय की हा एरिया जो आहे हा एरिया आपल्याला सपोर्टचा. इथे अनेक वेळेला खाली आलेल्या किमती वर गेलेल्या आहेत बघा. ओके, त्यामुळे हा एरिया जो बघितला तर हा आपल्याला सपोर्टचा एरिया आहे. तर त्याच्या थोडंसं वर आपल्याला ॲस्ट्रोनुसार सुद्धा सपोर्ट लेवल दाखवतीये. तर त्यामुळे खाली यायचं जर झालं तर आणखीन थोडासा स्कोप दिसतोय. आता हे झालं वीकली टाइम फ्रेमवर. आता आपण बघूया की डेली टाइम फ्रेमवर आपल्याला काय दिसतं. डेली टाइम फ्रेमवर चेक करा, बरोबर तीस तारखेला हाय बनला जसं निफ्टीमध्ये झालं आणि त्यानंतर सेलिंग झालं, परत थोडंसं वर आलं. डेली टाइम फ्रेमवर एम पॅटर्न तयार झाला, तुम्ही इथे बघू शकता, ज्याचं अतिशय चांगलं टार्गेट आपल्याला खाली बघायला मिळालं इथपर्यंत. त्यानंतर चौदा पंधरा सोळा बाउन्स झाला, सतरा अठरा पुन्हा सेलिंग येते आणि हे सेलिंग जर कंटिन्यू झालं तर कुठपर्यंत जाऊ शकतं ते मी तुम्हाला इथे सांगितलेलं आहे. तर ह्या पद्धतीनं आपल्याला ह्या एरियात आल्यावर थोडंसं आपल्याला डब्ल्यू पॅटर्न म्हणून थोडासा एक बाउन्स बघायला मिळू शकतोय. तर त्यामुळे त्या दृष्टीनं थोडंसं सावध राहणं आवश्यक आहे. तर हे झालं की कशा पद्धतीनं निफ्टीमध्ये आपल्याला मुवमेंट होताना दिसत आहेत, निफ्टी, बँक निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये मुवमेंट होताना दिसत आहेत. माझ्या मते याच्यावरून तुम्हाला पुढच्या आठवड्यात काय होऊ शकतं याचा अंदाज आलाय. पुढच्या आठवड्यात थोडंसं खाली येऊन मग आपल्याला एक बाउन्सची शक्यता निर्माण होतीये. तर हे झालं आजच्या इंडेक्सच्या विश्लेषणाविषयी. मात्र हा व्हिडिओ पूर्ण करण्याच्या आधी मला नवीन सदस्यांना काही महत्त्वाच्या सूचना सांगायच्या आहेत. तर जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल तर तुम्हाला ShareMarket Marathi परिवाराचं सदस्य होण्यासाठी दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. आपले जे ग्रुप आहेत व्हॉट्सअप आणि टेलिग्रामचे ते तुम्हाला जॉईन करणं आवश्यक आहे. त्याची लिंक तुम्हाला कुठे मिळणार? त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार. त्याचसोबत आपलं ॲप जे आहे, अँड्रॉइडचं पण ॲप आहे किंवा आयफोनसाठीचं I O S वरचं पण ॲप आहे, तर ते ॲपसुद्धा तुम्ही डाउनलोड करणं आवश्यक आहे. त्याची लिंक कुठे आहे? त्याची लिंकसुद्धा डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन तिथले ग्रुप जॉईन करा, व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम, आपलं ॲप डाउनलोड करा. म्हणजे तुम्ही काय व्हाल, ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य व्हाल. एकदा तुम्ही सदस्य झालात की मग तुम्हाला माहीत पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे फ्री कोर्सेसची, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्सेसची. तर अशा तीन लेवलमध्ये शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. आता तुम्हाला फ्री कोर्स विषयी माहिती सांगतो. तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय हा फ्री कोर्सचा पार्ट आहे. त्याचबरोबर आज जर तुम्ही लाईव्ह सेशन अटेंड केलं असेल तर ते फ्री कोर्सचा पार्ट आहे. आठवड्यातनं तीन दिवस फ्री कोर्सच्या सदस्यांना सोमवार, बुधवार आणि शुक्रवार तीन दिवस लाईव्ह सेशन असतं, सकाळी नऊ ते साडेदहा पर्यंत. चालू मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं ते त्यामध्ये शिकवलं जातं. तर ह्या दोन गोष्टी आहेत. दररोज संध्याकाळी उद्यासाठीचं विश्लेषण असणारा व्हिडिओ, त्यानंतर आठवड्यातनं तीन दिवस लाईव्ह मार्केट सेशन, ह्या दोन गोष्टी झाल्यानंतर ह्याचं नाव FreeCourse ठेवलंय, म्हणजे ह्याच्यामध्ये काही कोर्सेस सुद्धा असणं आवश्यक आहे. तर ह्याच्यामध्ये पहिला जो कोर्स आहे त्याचं नाव आहे share market starter course. Share market starter course जो आहे तो शेअर मार्केटमध्ये जर तुम्ही एकदम नवीन असाल आणि तुम्हाला पहिल्यापासून सर्व शिकायचं असेल तर तुमच्यासाठी अतिशय उत्तम असा कोर्स आहे. त्यानंतर एकदा तुम्हाला शेअर मार्केटची बेसिक म्हणजे काय हे समजलं की तुमची इच्छा होणार की मार्केटमध्ये मला जर काम करायचं आहे तर मला ॲनालिसिस करता आलं पाहिजे. तर आपला दुसरा कोर्स आहे ज्याचं नाव आहे टेक्निकल ॲनालिसिस कोर्स. आणि मला आवर्जून कौतुकानं सांगायचं आहे की आपला हा जो शेअर मार्केटचा मध्ये टेक्निकल ॲनालिसिस करायला शिकवणारा कोर्स आहे कोणत्याही पेड कोर्समध्ये शिकवत नाहीत, इतकं डिटेलमध्ये टेक्निकल अनालिसिस ह्या कोर्समध्ये शिकवलेलं आहे. तर हा कोर्स तुम्ही करू शकता. एकदा तुम्हाला काय झालं, एकदा तुम्हाला बेसिक कळलं, टेक्निकल अनालिसिस करायला यायला लागलं की तुम्हाला वाटणार की आपल्याला ट्रेडर व्हायचं आहे. आपला तिसरा कोर्स जो आहे त्या कोर्सचं नावच आहे मला ट्रेडर व्हायचं आहे. तर त्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टींची आवश्यकता असते ते सर्व माहिती त्याच्यामध्ये सांगितलेली आहे. असे अतिशय उत्तम असे तीन कोर्सेस आणि दोन सर्व्हिसेस या फ्री कोर्समध्ये येतात. माझ्या मते फ्री कोर्सचा बुके कसा आहे हे तुम्हाला आता लक्षात आलंय. तरी सुद्धा अजून अधिक माहिती पाहिजे असेल, लिंक्स पाहिजे असतील तर FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा व्हॉट्सअपमध्ये आणि त्याचा मेसेज ह्या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला फ्री कोर्सेस विषयी अधिक माहिती पाठवली जाईल. आपले सर्व तिन्ही फ्री कोर्सेस ॲपमध्ये उपलब्ध आहेत. ओके, त्यानंतर आपली दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुपची. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्द टाईप करा आणि हा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवून द्या. तुम्हाला प्रीमियम ग्रुपविषयी अधिक माहिती पाठवली जाईल. जसं आपलं ॲपमध्ये हे कोर्सेस उपलब्ध आहेत, आपला प्रीमियम ग्रुपसुद्धा तुम्ही ॲपमधनं जॉईन करू शकता. एक वर्षाची मेंबरशिप तुम्हाला ॲपमध्ये जाऊन विकत घेता येऊ शकते. त्यानंतर जर तुम्हाला पेड कोर्स करायचा असेल तर पेड कोर्सविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा. तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. पेड कोर्सेसची ॲडमिशन सुद्धा ॲपमध्येच घेता येईल. तुम्ही ॲडमिशन घेतल्या घेतल्या लगेच तुम्हाला ॲपमधला कंटेंट बघायला सुरुवात करता येऊ शकते. तर या पद्धतीनं आपल्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपमध्ये उपलब्ध आहेत. आत्मा कोर्सविषयी तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आत्मा कोर्स असा व्हॉट्सअप मेसेज ह्या नंबरला जर पाठवला तर तुम्हाला आत्मा कोर्सची सर्व माहिती सांगितली जाईल. तर हे झालं नवीन सदस्यांसाठी महत्त्वाची सूचना. आता आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेलो आहोत आणि शेवटी मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे जर समजा तुम्ही हा व्हिडिओ बघायला सुरुवात करता त्यावेळेला व्हिडिओला लगेच लाईक करा आणि व्हिडिओच्या शेवटी तो कसा वाटला, काही प्रश्न असतील, शंका असतील, सूचना असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये अवश्य सांगा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतो. धन्यवाद.